Hingoli जिल्ह्यातील केंद्रा बुद्रुक येथील सिमेंट रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून अर्धवट अवस्थेत असल्यामुळे अपघात होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने लक्ष देऊन हा रस्ता करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या केंद्रा बुद्रुक येथील सिमेंट रस्त्याच्या कामासाठी अंदाजे सुमारे चार कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून गेल्या एक ते दीड वर्षापासून संबंधित ठेकेदाराने सिमेंट रस्त्याचे काम सुरू करून रस्ता अर्धवट अवस्थेत असून जागोजागी खड्डे पडले असून रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे. तर मागील अनेक महिन्यांपासून या सिमेंट रस्त्याच्या कामाला अद्याप देखील सुरुवात केली नाही, त्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. वाहन चालकांना या रस्त्याने वाहन चालवताना कसरत करावी लागत असून Hingoli ते रिसोड हा रस्ता मराठवाडा ते विदर्भाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची वर्दळ असते. या रस्त्याचे काम बंद असल्याने शाळकरी मुलांना याच रस्त्याने ये जा करावी लागते, त्यामुळे दिवसेंदिवस लहान मोठे अपघात होत आहे. या सिमेंट रस्त्याच्या कामाला तात्काळ सुरुवात करावी, नाहीतर जन आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
एकच मागणी आहे की जे गोरेगावपासून गोरेगाव लगत ते रिसोड या रोड आहे मोठा केंद्रा मार्ग, या केंद्रा मोठ्या केंद्रामध्ये जे चार कोटीचं जे बजेट आलेलं आहे सिमेंट रोडचं, अंदाजे चार कोटी रुपये जवळपास या रस्त्याला चा चालू होऊन दीड ते दोन वर्ष होत आहे. अजून कोणतंही काम कंप्लीट झालेलं नसून या रस्त्यावर ये जाणारी वाहतूक अतिशय अडचणदायक होत आहे. मोटरसायकलवाल्याला खूप त्रास होत आहे. जवळपास हा रस्ता दीड वर्ष झाले चालू होऊन अजून कोणतंही ठेकेदाराचं याच्यावर लक्ष नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं सुद्धा याच्यावर लक्ष नाही. तात्काळ याच्यावर कारवाई करून या ठेकेदाराला संबोधितांनी सांगावे की काम लवकरात लवकर चालू करून योग्य ते काम करण्यात यावे या रस्त्याचे. न केल्यास पुढची रणनीती आम्ही ठरवू.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.